संयुक्त अरब अमिरातीतल्या रस अल खैमाहच्या प्रशासकांनी भारताबरोबरचा द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूक संधी बळकट करण्याची आवश्यकता व्यक्त केली आहे. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त RAK अर्थात रस अल खैमाह इथं आयोजित एका संमेलनात भारत आणि संयुक्त अरब अमिरातीच्या अनेक मुत्सद्दी व्यक्ती आणि आर्थिक क्षेत्रात कार्यरत व्यक्तींनी उपस्थिती लावली. भागीदारी आणि सहकार्य वृद्धिंगत करण्यावर यावेळी एकमत झालं. यावेळी महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि रस अल खैमाहचे प्रशासक शेख सौद बिन सक्र अल कसिमी उपस्थित होते. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि RAK आर्थिक क्षेत्रादरम्यान विविध सामंजस्य करार यावेळी करण्यात आले. उद्योग विकासाच्या बाबतीत महाराष्ट्राकडे मोठी क्षमता असल्याचं सामंत यांनी अधोरेखित केलं. महाराष्ट्रातलं धोरणात्मक पाठबळ, पायाभूत सुविधांचा विकास, भौगोलिक स्थान, औद्योगिक वैविध्य अशा मुद्द्यांकडे त्यांनी लक्ष वेधलं.